नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण सामान्य ज्ञानाचे प्रश्न बघतोय. राज्यशास्त्राची टेस्ट क्रमांक 3 आपण या ठिकाणी बघतोय. एकूण तुम्हाला आपण जीकेच्या 30 नवीन टेस्ट बनवलेले आहेत, ज्या की 2024 मधल्या विविध परीक्षांसाठी आपण या ठिकाणी बघतो आहे. त्यामध्ये तलाठी असेल, पोलीस, लिपिक भरती, ग्रामसेवक, TET, मनपा, आरोग्यसेवक, ZP सरळ सेवा या विविध एक्झामला हे प्रश्न उपयुक्त ठरतील असे या ठिकाणी आहेत. चला सुरुवात करूया. हे आजचे 50 प्रश्न तुम्हाला बघायचे. 50 पैकी तुमचे किती बरोबर येतात ते मला सांगा. मी उत्तर सांगण्याच्या आधी तुमचं उत्तर रेडी असलं पाहिजे. स्वतःशी प्रामाणिक राहून या ठिकाणी एक स्वतःला त्या ठिकाणी स्वतःचं मूल्यांकन करण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे. घटना समितीच्या पहिल्या बैठकीमध्ये तात्पुरते अध्यक्ष म्हणून कोणत्या व्यक्तीने कामकाज पाहिले? डॉक्टर आंबेडकर, राजेंद्र प्रसाद, सच्चिदानंद सिन्हा, पंडित नेहरू. तात्पुरते किंवा त्यांना हंगामी अध्यक्ष असा सुद्धा शब्द वापरला जातो. ते आहेत डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. खालीलपैकी कोण संविधान सभेच्या सदस्या होत्या? बघा, संविधान सभेच्या सदस्या विजयालक्ष्मी पंडित, शुभलक्ष्मी, सुचेता कृपलानी, सरोजिनी नायडू. 2 नंबरचा प्रश्न आहे. विजयालक्ष्मी पंडित होत्या का? तर यस. शुभलक्ष्मी हे नाव नाहीये यामध्ये. सुचेता कृपलानी आहे, सरोजिनी नायडू आहे. म्हणजे या ठिकाणी अ क ड उत्तर तुमचं आलं पाहिजे. राजकुमारी अमृता कौर कोणत्या मतदारसंघातून संविधान सभेवर निवडून आल्या होत्या? बघा, महत्वाचं नाव आहे आणि हा प्रश्न येऊनही गेलाय. बिहार, केंद्रीय प्रांत, बॉम्बे, पंजाब. राजकुमारी अमृता कौर त्या पुढे पहिल्या कोणत्या मंत्री होत्या ते मला सांगायचे कमेंट बॉक्समध्ये. केंद्रीय प्रांतामध्ये त्या निवडून आल्या होत्या, केंद्रीय प्रांतातून, लक्षात ठेवा. भारतीय संविधान सभेतील मूलभूत हक्काच्या उपसमितीचे अध्यक्ष कोण होते? की पॉइंट आहे मूलभूत हक्क उपसमिती. डॉक्टर आंबेडकर, वल्लभभाई पटेल, पंडित नेहरू, JB Kripalani. मूलभूत हक्काची उपसमिती आहे, तिचे प्रमुख तुम्हाला विचारले आणि ते JB Kripalani हे होते. भारतीय संविधान राज्यघटनेच्या मसुदा समितीने घटनेचा सरनामा कधी मंजूर केला? बघा, 26 नोव्हेंबर 1949, 26 जानेवारी 1950, 16 नोव्हेंबर 1949, 26 डिसेंबर 1950. भारतीय राज्यघटना आहे, मसुदा समिती आहे, मंजूर कधी करते? एक अंमल आहे आणि एक मंजुरी आहे. 26 नोव्हेंबर 1949 ला मंजुरी आहे. मसुदा समितीची स्थापना कधी करण्यात आली? मसुदा समिती, ड्राफ्टिंग कमिटी आपण तिला म्हणतोय, सगळ्यात महत्वाची कमिटी. 29 ऑगस्ट 47, 29 ऑगस्ट 48, त्याच्यानंतर 50, 47, 15 ऑगस्ट तारीख तुम्हाला सांगायची. 29 ऑगस्ट 1947. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? मसुदा समितीमध्ये एकूण किती सदस्य होते?
आणि कोणते सदस्य होते हे सुद्धा तुम्हाला माहित असलं पाहिजे. महाभियोगाची सुरुवात कोणत्या कलमानुसार करण्यात आली आहे किंवा महाभियोगाचं कलम कोणतं आहे? कलम 60, 61, 62, 64. मित्रांनो, महाभियोग आहे कलम 61 नुसार या ठिकाणी महाभियोग आहे. भारतीय संविधान आहे, पहिली घटना दुरुस्ती केव्हा करण्यात आली? 1958, 51, 55, 53. 8 नंबरचा प्रश्न आहे, पहिली घटना दुरुस्ती 1951 मध्ये करण्यात आली. Abhyas Katta नावाचं ऍप तुम्ही बघतायत, या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरतीचा कोर्स तुमच्यासाठी आहे. ZP आरोग्य सेवक आरोग्य सेविकेचा कोर्स या ठिकाणी तुम्ही बघतायत. त्यानंतर ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे. ग्रामसेवकला आपण खूप जास्त फोकस केलेला आहे, तांत्रिकचे लेक्चर वगैरे घेतो आहे. कृषी सेवकची स्पेशल बॅच आहे. पोलीस भरतीची 2024 साठीची नवीन एक खाकी बॅच आहे, तुम्ही जॉईन करू शकता ते बॅचेस. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देतो आहे ऍपची, त्यावरून तुम्हाला ही बॅच जॉईन करायची आहे. तलाठी भरतीची संपूर्ण बेसिक बॅच तुमच्या समोर आहे आणि सगळ्याच परीक्षा द्यायची आहे एकाच वेळी. सुपर बॅच आहे, महा TET संपूर्ण बॅच आहे. सगळ्या बॅचेसचे फीस आपण खूप कमी केलेले आहेत, अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला तयारी करता येणार आहे. जगातील सर्वात मोठी राज्यघटना कोणत्या देशाची आहे? बघा, जगातील सर्वात मोठी राज्यघटना भारत, अमेरिका, फ्रान्स, रशिया. 9 नंबरचा प्रश्न आहे, सर्वात मोठी राज्यघटना जगातली भारताची आहे. संविधानामध्ये सुरुवातीला एकूण किती परिशिष्टांचा समावेश होता? बघा, सुरुवातीला किती होते, सध्या किती आहे? दोन प्रश्न तुमच्या समोर. मित्रांनो, सुरुवातीला किती परिशिष्ट होते? सुरुवातीला 8 परिशिष्ट होते, सध्या 12 परिशिष्ट आहे. 11वा आणि 12वा परिशिष्ट कशाशी संबंधित आहे? 10वं परिशिष्ट खूप जास्त चर्चेत आहे 2023-24 मध्ये. मला सांगा, संपत्तीचा हक्क कोणत्या वर्षी मूलभूत हक्कातून वगळण्यात आला? त्याचं कलम कोणतं होतं, नवीन कलम कोणतं आहे? हे सुद्धा प्रश्न तुमच्या डोक्यात आले पाहिजे. कधी वगळलं? 76, 75, 1978, 1978 ची ती घटना दुरुस्ती आहे. ती कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कितवी मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तेव्हाचे पंतप्रधान कोण होते तेही तुम्ही सांगू शकता. थोडासा अभ्यास ज्यांचा आहे ना त्यांनाही जमतं. समवर्ती सूचीमधील विषय आणि कायदा कोण बनवू शकतो? बघा, समवर्ती सूची आहे, सूचीत दीर्घ पाहिजे. केंद्र सरकार, राज्य सरकार, दोन्ही सरकार, न्याय व्यवस्था. आता समवर्ती बघा, केंद्र सरकार केंद्र सूचीसाठी स्पेशल त्यांना पॉवर असतात, राज्य सूचीच्या राज्य सरकारला असतात. आता समवर्ती याला कॉन्करंट लिस्ट असंही म्हटलं जातं. दोन्ही सरकार या ठिकाणी हा कायदा बनवू शकतात. घटनेच्या कोणत्या कलमानुसार अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा आहे? कलम 15, 17, 19, 20. मला वाटतं हे अत्यंत महत्वाचं असं कलम तुमच्या समोर आहे. कलम 17 आहे जे अस्पृश्यते संदर्भात आहे. भारतीय राज्यघटना आहे, राष्ट्रध्वजाला कधी संमती दिली भारतीय राज्यघटनेने असा प्रश्न आहे. राष्ट्रध्वज संमती 47, 48, 49 आणि तारीख तुम्हाला सांगायची 22 जुलै 1947 ला राष्ट्रध्वजाला संमती दिलेली आहे राज्यघटनेने. भारतीय भाषा ज्याला आम्ही 22 भाषा म्हणतोय, प्रादेशिक भाषा कोणत्या परिशिष्टामध्ये आहेत?
त्यामध्ये इंग्रजी भाषा आहे का, राजस्थानी आहे का, मराठी आहे का, कोणत्या भाषा आहेत कोणत्या नाही हे सांगायचे. आठवं परिशिष्ट आहे. उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक कोण करते, त्यांना शपथ कोण देत आहे, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, <clears throat> उत्तर द्यायचे आहे. उच्च न्यायालय आहे, हायकोर्ट आपण ज्याला म्हणतो, न्यायाधीश कोण नेमता आहे, राज्यपाल, राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री. बघा, हायकोर्टाचे आणि सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश नेमण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे. घटनादुरुस्तीची पद्धत आम्ही कोणाकडून स्वीकारली? दक्षिण आफ्रिका, अमेरिका, रशिया, ऑस्ट्रेलिया. मला कलम सांगायचंय. आणि घटनादुरुस्तीचे तीन प्रकार कोणते आहेत ते मला सांगायचे आहे. बघा, महत्वाचं एक कलम महत्वाचे आहे. मुद्दाम हे तुम्हाला विचारतोय कारण की अतिरिक्त तुमचं ज्ञान सुद्धा तुम्हाला बघायचंय. दक्षिण आफ्रिका. केंद्रित प्रशासनाचा पाया घालणारा कायदा कोणता? बघा, केंद्रीय प्रशासन म्हणूया आपण त्याला, म्हणजे थोडंसं केंद्र सरकारला जास्त पॉवर. रेग्युलेटिंग ऍक्ट 1773, 1858चा भारत सरकार कायदा, पिट्स इंडिया ऍक्ट 1784चा भारत सरकार कायदा 1919चा, 18 नंबरचा प्रश्न आहे. पायात घातला आपल्या प्रशासनाचा, केंद्रीय प्रशासनाचा रेग्युलेटिंग ऍक्ट, ज्याला आम्ही नियामक कायदा म्हणतो, 1773चा. घटनाकारांनी भारतीय घटना बनवताना किती देशांच्या घटनेचा अभ्यास केला असा प्रश्न आहे. मित्रांनो, 55, 65, 60, 70 तुम्ही वाचला असेल कदाचित. 60 देश जिथून आपण स्रोत म्हणतोय, राज्यघटनेचे स्रोत आहे वेगवेगळे, त्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न येतात. घटना समितीचे किती अधिवेशन फक्त एक दिवस भरवण्यात आले होते? बघा, फक्त एका दिवसासाठीच. पाचवे, सहा, चौथे, आठवे, सहावे, थोडासा हटके आहे हा. सहावं अधिवेशन होतं जे फक्त एका दिवसासाठीच होतं, माहीत असावं. राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये आणीबाणी विषयक तरतुदी आहे? माझा प्रश्न आहे, आणीबाणीची तरतूद आम्ही घेतली कोणाकडून? तर तो आधी डोक्यात आला पाहिजे. आणीबाणीचे तीन प्रकार तुम्हाला सांगायचे आहे की तीन प्रकारचे आणीबाणी आणि त्या तिघांचे तीन कलम. चला, मग कमेंट बॉक्स मला भरलेला पाहिजे, कमेंट्स केल्या पाहिजेत किंवा वहीमध्ये तुम्ही हे लिहिलं पाहिजे. तुम्हाला अतिरिक्त थोडंसं त्या ठिकाणी तुमच्या डोक्यात असलं पाहिजे की असं मला हे यावं. भाग 18 आहे, कलम 352, 356 आणि 360 आहे. त्या 356ला एक ऑब्लिक मध्ये 365 सुद्धा आहे, राष्ट्रपती राजवट आणि राज्य आणीबाणी आपण ज्याला म्हणतोय ती. आतापर्यंत राज्यपाल राजवटही आपण त्याला म्हणतोय. आतापर्यंत देशात किती वेळा आर्थिक आणीबाणी लागू झाली? कलम 360 नुसार आर्थिक आणीबाणी असते. आर्थिक आणीबाणीचे निकष काय आहे तेही तुम्हाला माहित असावं. आतापर्यंत एकदाही लागू झालेली नाही. हा, राष्ट्रीय आणीबाणी किती वेळा लागू झाली 352 कलमानुसार मला सांगायचे, आणि ती कोणत्या वेळी लागू झाली होती, ती कोणत्या युद्धांच्या वेळेस लागू झाली होती, त्या संदर्भात आणखी काही शब्द बदलण्यात आलेला आहे, अंतर्गत अशांतता, सशस्त्र उठाव वगैरे तर बदल आहे, ते तुम्ही वाचलेलं असावं असं मला अपेक्षित आहे. राष्ट्रपतींचा कार्यकाल किती असतो? 5, 6, 4, 7 किती वर्ष?
राष्ट्रपती 5 वर्षाचा कार्यकाल असतो. सध्याच्या राष्ट्रपतींचा कार्यकाल कधीपासून सुरू झाला आहे, कधीपर्यंत असेल आणि किती वेळ राष्ट्रपती आहेत सध्याचे माहीत असावे. मी जे उपप्रश्न विचारतोय ना ते तुम्हाला म्हणजे खूप जास्त शक्यता त्यांची सुद्धा आहे. राज्यसभा सदस्यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? 5, 7, 4. राज्यसभा म्हटलंय. 24 नंबरचा प्रश्न आहे, 6 वर्ष कार्यकाळ आहे राज्यसभा सदस्यांचा. संसदेचं अधिवेशन वर्षातून किमान किती वेळा घेणं आवश्यक आहे? प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. संसदेचं अधिवेशन वर्षातून किमान किती वेळा? 25 नंबरचा प्रश्न आहे, वर्षातून 2 वेळा कमीत कमी घेतलं पाहिजे, कमीत कमी. दोन्ही सभागृहाचे कामकाज चालवायचे आहे. एकूण सदस्य संख्येच्या सदस्य ही गणसंख्या असली पाहिजे. गणसंख्या किंवा त्याला आम्ही कोरम हा एक शब्द वापरतो, किती असावी? दोन्ही सभागृहांचे कामकाज चालवायचे आहे. 26 नंबरचा प्रश्न आहे, 1/10 एवढी ती गणसंख्या असली पाहिजे. दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीचं अध्यक्षस्थान कोण भूषवतो आहे? राज्यसभेचे अध्यक्ष, राष्ट्रपती, पंतप्रधान, लोकसभा सभापती. दोन्ही सभागृह आहे, संयुक्त बैठकीचं अध्यक्षस्थान आहे लोकसभेच्या सभापतीकडून भूषवलं जात आहे. जनहित याचिका संकल्पनेचे प्रणेते आम्ही कोणाला म्हणतोय? VR Krishna Iyer, न्यायमूर्ती PN Bhagwati, वरील दोन्ही, एकही नाही. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जनहित याचिका म्हटलं की VR Krishna Iyer येतात आणि PN Bhagwati सुद्धा येतात. वरील दोन्ही तुम्हाला लक्षात ठेवायचे. राज्यपालाचे वेतन व भत्ते कोण ठरवत असा प्रश्न आहे. बघा, राज्यपालाचे वेतन आणि भत्ते, विधानसभा, संसद, राष्ट्रपती, विधान परिषद. <clears throat> राज्यपाल आहे राज्याचे एक महत्वाचे त्या ठिकाणचे एक पद महत्वाचं राज्यातील आपण म्हणूया. संसदेला या पावर आहे. GST कितव्या घटनादुरुस्ती अधिनियमानुसार या ठिकाणी हा सादर करण्यात आला? 100, 101, 102, 103. GST हा जो कायदा आहे 101वी घटनादुरुस्ती अधिनियम आपण त्याला म्हणतो आहे. महाराष्ट्र आणि गुजरात राज्याची निर्मिती कधी होते आहे किंवा झाली आहे? 1962, 59, 61, 60. महाराष्ट्र आणि गुजरातची निर्मिती जी होते 1960 मध्ये होते आहे. भारतीय संविधान सभा आहे राज्यघटनेचा स्वीकार कधी करते आहे? 1949, 50 तारीख तुम्हाला विचारली, स्वीकार विचारलाय. अंमलात कधी आली? प्रश्न रिपीट झालाय. 26 नोव्हेंबर 1949 ही ती तारीख आहे. त्यावेळेस किती जणांनी सह्या केल्या होत्या असाही प्रश्न आहे. मित्रांनो, 2024 मधल्या विविध परीक्षांसाठी तुम्हाला स्टडी मटेरियल पाहिजे असेल, इंग्लिशच्या नोट्स आणि 20 टॉपिक टेस्ट, गणित बुद्धिमत्तेच्या 100 टेस्ट, जीकेच्या 30 नवीन टेस्ट, मराठीच्या नोट्स आणि टेस्ट, जीकेच्या सगळ्या टेस्ट पाहिजे असेल तर तुम्हाला 299 नाही, आता तुम्हाला फक्त 199 मध्ये या सगळ्या नोट्स आणि टेस्ट भेटणार आहे. हा नंबर आहे, सध्या तुम्हाला ऑफरमध्ये आपण कमी फीसमध्ये हे देतोय.
या नंबरला तुम्हाला फोनपे, गुगल पे, पेटीएम करायचंय आणि व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवून द्यायचे, सगळं तुम्हाला भेटेल. किंवा अभ्यास कट्टा नावाचा ॲप आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन डाउनलोड करायचंय, तिथूनही तुम्हाला घेता येईल. करंट अफेअर्सचं सुद्धा मटेरियल त्या ठिकाणी आपण अपलोड करतो आहे. भारतीय राज्यघटना आहे, मूळ दस्तऐवज कोणी लिहिलेला आहे असं आपण म्हणूया. मूळ दस्तऐवज म्हणलं डॉक्टर आंबेडकर, सरोजिनी नायडू, प्रेम बिहारी नारायण रायजादा, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. मला वाटतं चुकलं नाही पाहिजे. 33 नंबरचा प्रश्न आहे, प्रेम बिहारी नारायण रायजादा मूळ दस्तऐवज हस्तलिखित करता आहे. भारतीय संविधानातील मूलभूत हक्क आम्ही कुठून घेतले बघा, मूलभूत हक्क फंडामेंटल राईट्स आपण त्याला म्हणतोय, रशिया, अमेरिका, ब्रिटिश 35 अधिनियम. अमेरिकेचं जे संविधान आहे तिथून आपण हे मूलभूत हक्क घेतलेले आहेत. संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते असा प्रश्न आहे. जवाहरलाल नेहरू, आंबेडकर, राजेंद्र प्रसाद, सरदार पटेल. मसुदा समिती आहे. सोपे प्रश्न आहे, सरळ सेवेला या प्रश्नांचा अभ्यास असला पाहिजे. डॉक्टर आंबेडकर आहे. आठवी अनुसूची किती भाषा आहेत मी बोलता बोलता वरती सांगून दिले, 28, 24, 22, 26, कुणाचंही चुकणार नाही. आणि जेव्हा आपण या ठिकाणच्या या 30 टेस्ट मी सोडून घेतो तुमच्या, आता नवीन जे आपल्या 30 टेस्ट आतावरती जो तुम्हाला नंबर दिला त्याच्यामध्ये जी के जे ज्या 30 टेस्ट आहेत त्यातल्या या टेस्ट आहेत ती लक्षात राहू द्या. आठवी अनुसूची आहे, 22 भाषा आहेत. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये महाराष्ट्र आणि गुजरात संदर्भात विशेष तरतुदी आहे? बघा, महाराष्ट्र आणि गुजरात संदर्भात विशेष तरतुदी असलेले अनुच्छेद कलम 370, 71, 371 ए आणि 371 बी. काही स्पेशल तरतुदी आहेत, ती कोणतं कलम आहे? कलम 371 आहे, चुकवू नका, यावर प्रश्न आलाय. अस्पृश्यतेची प्रथा प्रश्न पुन्हा रिपीट झाला, माफी असावी, कलम 17 आहे. वन हा विषय कोणत्या सूचीमध्ये आहे? वन समवर्ती राज्य केंद्र कोणतीही नाही. 39 नंबरचा प्रश्न आहे. वनांकवर राज्य आणि केंद्र दोघंही कंट्रोल करता आहे, समवर्ती सूची आहे. राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत मंत्री आपली पदे धारण करतील असे कोणत्या कलमामध्ये सांगितले आहे? बघा, राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत मंत्री आपली पदे धारण करतील, कलम 75(2), 75(5), 75, 74(2). 40 नंबरचा प्रश्न आहे, राष्ट्रपतींची मर्जी जोपर्यंत आहे तोपर्यंत मंत्रीपद आहे, कलम 75(2). भारताचे आतापर्यंतचे हंगामी पंतप्रधान कोण होऊन गेले? हंगामी म्हटले गुलझारीलाल नंदा, इंदिरा गांधी, चंद्रशेखर, मोरारजी देसाई. गुलझारीलाल नंदा हे हंगामी पंतप्रधान होऊन गेलेले आहेत, लक्षात ठेवा. कोणत्या समितीने किंवा आयोगाने मूलभूत कर्तव्याची शिफारस केली होती? फंडामेंटल ड्युटीज आपण ज्याला म्हणतोय, जी 51 ए मध्ये आहे, भाग 4 ए मध्ये आहे, ती कमिटी कोणती होती? पुंची, राजमन्नार, सरकारिया, सुवर्णसिंग.
आणि कधी मग हे लागू झाले, हे कलम, हे कर्तव्य कधी आले नव्याने? सुरुवातीला 10 कर्तव्य आले, नंतर 11 ऍड झालं. माहित असावं, स्वर्णसिंग समिती होती. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात असा प्रश्न आहे. राज्यसभेचे विरोधी पक्षनेते, अध्यक्ष, उपराष्ट्रपती, पंतप्रधान. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात भारताचे उपराष्ट्रपती. 1965 मध्ये भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळी भारताचे पंतप्रधान कोण होते? बघा, भारताचे पंतप्रधान 1965 आहे, भारत पाक युद्ध आहे. 44 नंबरचा प्रश्न आहे. लाल बहादूर शास्त्री हे या ठिकाणी भारताचे पंतप्रधान होते. कोणते सर्वात जुने उच्च न्यायालय आहे? मुंबई, मद्रास, कलकत्ता, आंध्र. 45 नंबरचा प्रश्न आहे. सर्वात जुने म्हटलं की आम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे उच्च न्यायालय कलकत्ता उच्च न्यायालय सर्वात जुनी, बरोबर आहे का? ही मुंबई आहे. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला थोडंसं कन्फ्युजन झालं, यांनी कलकत्ता दिलंय पहिलं, बघूया आपण, खात्री करून तुम्हाला पुन्हा सांगतो. एक सेकंद. कलकत्ताचं आहे पहिलं जे उच्च न्यायालय आहे कलकत्ता आहे. 1 जुलै 1862ची ती कलकत्त्याची स्थापना आहे. The High Court of Judicature at Fort William असं त्याला त्यावेळेस म्हटलं गेलं होतं. म्हणजे पुढे मग 14 मे 1862 पासून त्या ठिकाणी त्याचं खरं म्हणजे लेटर आलं होतं, पण सुरुवात 1 जुलै 1862ची आहे आणि हायकोर्ट ऍक्ट जो होता 1861चा त्याच्यानुसार हे होतं. मग नंतर मद्रास आणि मुंबईची सुद्धा स्थापना आहे. इम्पिरियल फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूटची स्थापना कधीची? बघा प्रश्न भारी आहे, उत्तरही आलं पाहिजे. हे कुठे झाली? आणि डेहराडून, बॉम्बे, कलकत्ता, मद्रास. 46 नंबरचा प्रश्न आहे. इम्पिरियल फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट डेहराडून या ठिकाणी स्थापन होते आहे. भारताचे पहिले सरन्यायाधीश कोण होते असा प्रश्न आहे. पहिले सरन्यायाधीश पतंजली शास्त्री, हरिलाल जे कानिया, एम हिदायतुल्ला, बी के मुखर्जी. 47 नंबरचा प्रश्न आहे. एच जे कानिया आपण त्यांना म्हणतो पहिले सरन्यायाधीश. कोणती घटनादुरुस्ती शिक्षणाच्या अधिकारासाठी केली गेली? 88, 89, 87, 86. शिक्षणाचा अधिकार. 48 नंबरचा प्रश्न आहे. 86 ती घटनादुरुस्ती आहे. ही घटनादुरुस्ती कधीची आणि कोणाच्या कालखंडात झाली असे माझे प्रश्न आहे. समवर्ती सूचीची कल्पना आम्ही कोणाकडून घेतली? दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, कॅनडा, जर्मनी. मित्रांनो, समवर्ती सूची ऑस्ट्रेलियाकडून आम्ही घेतलेली आहे. 73वी घटनादुरुस्ती पंचायत राज संस्थेच्या निवडणुका लढवायच्या आहे. कमीत कमी वयोमर्यादा काय असली पाहिजे? 21, 25, 30, 18 वर्षे. 50 नंबरचा प्रश्न आहे. कमीत कमी वयोमर्यादा 21 वर्षे असली पाहिजे. मित्रांनो, Abhyas Katta app आहे, तिथे आपण स्टेट बोर्डचा बेसिक कोर्स आणला आहे. अंकगणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, GK, Marathi, English special batches आहे. अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला त्या ठिकाणी ते अवेलेबल आहेत. तुम्ही ॲपवर जा, तुम्हाला त्या ठिकाणी या बॅचेसला प्रवेश घेता येणार आहे. थांबतो या ठिकाणी. व्हिडिओ आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.